मंडळी, राजकारणात काही विधानं अशी असतात जी फक्त मतप्रदर्शन नसतात, तर मोठ्या राजकीय बदलाची चाहूल देतात. गेल्या काही दिवसात महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा फुटीची, एकीची आणि मोठ्या राजकीय बदलाची चाहूल देत आहे. आणि ही चाहूल कुठून लागतीये तर काल झालेल्या मनसेच्या दीपोत्सवातून. खरं तर इथं कुठंच राजकीय वक्तव्य किंवा वातावरण दिसून आलं नाही. मात्र त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचेच खासदार संजय राऊत यांच्या एका विधानामुळं ठाकरेंच्या युतीवर शिक्कामोर्तब झाल्यातच जमा असल्याचं लक्षात येतं. Raj Thackrey हे महाराष्ट्राचं भविष्य आहेत असं म्हणत राऊतांनी एकाच क्षणात चर्चेला वेगळंच वळण दिलं. हे वाक्य वरकरणी कौतुकाचं वाटलं, पण त्यामागे खोलवर राजकीय अर्थ दडलेला आहे. कारण हे विधान अशा काळात आलंय जेव्हा उद्धव ठाकरे आणि Raj Thackrey यांच्या नात्यात पुन्हा जवळीक दिसते आणि महायुतीमध्ये मात्र अंतर्गत ताण वाढताना जाणवतोय. याही पलीकडे जाऊन संजय राऊत जे काही बोलले त्यावरून महाविकास आघाडीतून शिवसेना बाहेर पडून मनसेसोबत मैदानात उतरणार का असा प्रश्नही उपस्थित होतोय. नेमकं संजय राऊत यांनी कुठलं सूचक वक्तव्य केलं, काय आहे युतीमागचं राजकारण, जाणून घेऊयात या स्पेशल स्टोरीच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. संजय राऊत यांनी अलीकडेच दिलेल्या मुलाखतीत स्पष्टपणे म्हटलं की Raj Thackrey हे महाराष्ट्राचं भविष्य आहेत, त्यांच्यात नेतृत्व गुण आहेत आणि ते योग्य दिशेनं गेले तर महाराष्ट्र बदलू शकतो. हे विधान ज्या संदर्भात आलं त्यामागचं टायमिंग खूप महत्वाचं आहे, कारण गेल्या काही महिन्यांपासून ठाकरे घराण्यात एक वेगळं समीकरण आकार घेताना दिसतंय. उद्धव ठाकरे आणि Raj Thackrey यांच्यातील मतभेद काही प्रमाणात कमी झालेत, दोघांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आणि संवादाच्या नव्या दाराची सुरुवात झालीय. या पार्श्वभूमीवर संजय राऊतांचं विधान हे केवळ भावनिक नाही तर उद्धव ठाकरे यांच्या राजकीय रणनीतीचा भाग आहे असं अनेकांना वाटतं. या विधानानंतर सर्वात जास्त हालचाल झाली ती महायुतीत, कारण एकनाथ शिंदे गट सध्या भाजपसोबत सत्तेत आहे, पण त्यांच्या पायाखालची जमीन हळूहळू सरकतीये. शिवसेनेच्या मूळ मतदारसंघात म्हणजेच मराठी भागात उद्धव ठाकरेंची प्रतिमा अजूनही मजबूत आहे. जर या समीकरणात Raj Thackrey आले तर शिवसेनेचं वारसत्व पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परत येऊ शकतं आणि शिंदे गटाचं अस्तित्वच डळमळू शकतं. हाच तो मुद्दा ज्यामुळे राऊतांचं विधान एक पॉलिटिकल वॉर्निंग म्हणून पाहिलं जातंय. महायुतीमध्ये आतून घर्षण वाढतंय, शिंदे गट भाजपकडून दुर्लक्षित असल्याची भावना वाढतीये, तर अजित पवारांच्या NCP गटात अस्वस्थता आहे. अशा वेळी जर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले तर ही जोडी महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्र बनू शकते. उद्धव ठाकरेंचं भावनिक नेतृत्व आणि राज ठाकरेंचं प्रभावी वक्तृत्व या दोन्ही गोष्टी जर एकत्र आल्या तर महायुतीसमोर खरोखर मोठं आव्हान उभं राहील. या पार्श्वभूमीवर नुकत्याच झालेल्या दीपोत्सवाच्या कार्यक्रमानं वातावरण आणखी तापवलं.
Raj Thackrey आणि उद्धव ठाकरे दोघेही एकाच मंचावर आले. दोघांच्या चेहऱ्यावर हास्य होतं, हातात हात मिळवले गेले आणि त्या क्षणानं संपूर्ण राज्यात चर्चा पेटली. तत्पूर्वी उद्धव ठाकरे कुटुंबासह संध्याकाळी 6च्या सुमारास मनसे अध्यक्ष Raj Thackrey यांच्या शिवतीर्थ बंगल्यावर दाखल झाले होते. यानंतर तासाभराने ठाकरे बंधू कुटुंबासह शिवाजी पार्काच्या दिशेला रवाना झाले. विशेष म्हणजे यावेळी ठाकरे बंधू एकाच गाडीत होते. एका गाडीचं स्टीअरिंग Raj Thackrey यांच्या हाती होतं, तर दुसऱ्या गाडीत आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे होते. आदित्य ठाकरे ही गाडी चालवत होते, तर तिसऱ्या गाडीत Raj Thackrey यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे होत्या. ठाकरे कुटुंबीय या कार्यक्रमात अत्यंत आनंदात एकत्र आलेले बघायला मिळाले. त्यामुळं हे फक्त कौटुंबिक सौजन्य होता का की राजकीय पुनर्मिलनाची सुरुवात, हा प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात आहे. संजय राऊतांनीही या भेटीनंतर पुन्हा म्हटलं की महाराष्ट्राचं नेतृत्व ठाकरे घराण्यानंच करावं. म्हणजेच त्यांनी केवळ राज ठाकरेंचं कौतुक केलं नाही, तर उद्धव आणि राज या दोघांच्या एकत्र येण्याच्या कल्पनेलाही अप्रत्यक्ष मान्यता दिली. या सर्व घटनांमागे उद्धव ठाकरेंचा दीर्घकालीन राजकीय प्लॅन लपलेला आहे. महाविकास आघाडीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी असल्या तरी अनेक विषयांवर मतभेद कायम आहेत. उद्धव ठाकरेंना मुंबई आणि शहरी मराठी मतदारांमध्ये पुन्हा स्वतःची पायाभरणी मजबूत करायची आहे आणि त्यासाठी Raj Thackrey यांच्यासारखा आक्रमक वक्ता, मराठी अस्मितेचा चेहरा आणि जनमानसात प्रभाव असलेला नेता सोबत आला तर तो समीकरण बदलवू शकतो. त्यामुळे राऊतांचं विधान म्हणजे एका मोठ्या रणनीतीचा पहिला संकेत मानला जातोय. Raj Thackrey यांनी गेल्या काही वर्षात भाजपसोबतचं जवळचं नातं जपलं, परंतु ते पूर्णपणे त्यांच्या विचारसरणीशी बांधील राहिले नाहीत. त्यांनी अनेकदा आपल्या भाषणात सरकारवर टीका केली आणि सत्तेच्या केंद्रस्थानी असलेल्या नेत्यांवर हल्लाबोल केला. त्यामुळे भविष्यात Raj Thackrey जर उद्धव ठाकरेंच्या आघाडीकडे झुकले तर ते महायुतीसाठी मोठं राजकीय संकट ठरेल. विशेषतः शहरी मराठी मतदारांमध्ये असलेलं महायुतीचं वर्चस्व डळमळू शकतं. संजय राऊतांचं विधान म्हणजे एका नवीन युतीची शक्यता, एक नवीन राजकीय आघाडी तयार होण्याची चाहूल. महायुतीमध्ये नाराजी आहे, महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत तणाव आहे आणि या दोन्ही टोकांच्या मध्ये ठाकरे बंधूंचं एकत्र येणं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात तिसरा ध्रुव तयार होण्याची सुरुवात ठरू शकते. दीपोत्सवातील एकत्र येणं, हसणं, संवाद आणि राऊतांचं विधान हे सगळं एकत्र बघितलं तर असं वाटतं की हे केवळ योगायोग नाहीत, तर नीट आखलेला राजकीय सीन आहे. असंही मनसेला महाविकास आघाडीमध्ये घेण्यास काँग्रेसचा विरोध आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं गोष्टी पुढे चालल्यात त्यानुसार तरी उद्धव ठाकरे स्वबळाचा मुद्दा पुढे करत महाविकास आघाडीतून बाहेर पडत मनसेसोबत महापालिका लढणार असल्याची दाट शक्यता आहे. आता ही युती केवळ मुंबई, नाशिक, ठाणे अशा महत्त्वाच्या जिल्ह्यांपुरती राहणार की संपूर्ण महाराष्ट्रभर हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आता प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे आणि Raj Thackrey खरंच एकत्र येतील का, की हे फक्त महायुतीवर दबाव टाकण्यासाठीचा डाव आहे? दोघांचे विचार वेगळे, पण त्यांचा उद्देश एक, महाराष्ट्रात पुन्हा ठाकरे नावानं सत्ता मिळवणं. पुढच्या काही महिन्यात मिळणारे संकेत हे महाराष्ट्राच्या आगामी निवडणुकीचं चित्र पूर्णपणे बदलू शकतात. Raj Thackrey महाराष्ट्राचं भविष्य आहेत असं म्हणणं हे केवळ एक वाक्य नाही, तर राजकीय संकेत आहे. कदाचित एका मोठ्या पुनर्मिलनाची पहिली पायरी. तुम्हाला काय वाटतं, या युतीचं भविष्य काय? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.